AKOLE तालुक्यातील सुगाव बुद्रुक येथील महात्मा फुले विद्यालयातील विद्यार्थीप्रिय माजी मुख्याध्यापक विठ्ठल शिंदे यांचे सुपुत्र, Mira road police station Mumbai येथे कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक रावसाहेब विठ्ठल शिंदे यांचे वयाच्या एक्केचाळीसाव्या वर्षी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. त्यांच्या निधनाने संपूर्ण सुगाव गावावर शोककळा पसरली असून सुगावकरांनी एक रत्न गमावला. अत्यंत शांत, संयमी, सर्वांचा लाडका, सर्वांना सहकार्य करणारा एक कर्तबगार व्यक्ती सुगावकरांना पोरका करून अनंतात विलीन झाला. आपल्या अल्पकाळात कर्तबगारीची छटा दाखवून सुगावकरांच्या हृदयात स्थान निर्माण करणाऱ्या रावसाहेबच्या जाण्यानं मुंबई पोलीस तसेच महाराष्ट्र पोलिसांमध्ये दुःखाचा डोंगर कोसळला. इयत्ता तिसरीमध्ये शिकणारा आरव, अवघ्या तीन वर्षाची कनिष्का पितृछायेला आज पोरके झाले. पत्नी नितिशाने पती रावसाहेबबरोबर पाहिलेली स्वप्न आता स्वप्नच राहिली. दुर्दैव ओढवलं आणि आभाळ कोसळणारं दुःख शिंदे परिवार ओढवलं. बाबा या शब्दांना कनिष्का आणि आरव पोरके झाले. कठीण परिस्थितीत बाबांचा आधार, आत्मविश्वास, प्रेरणा देणारा श्वास आज देवाने हिरावून नेला. हृदयात राहणारी एक मूर्ती, जगण्याला प्रेरणा देणारा हात आज अनंतात विसावला. चोवीस डिसेंबरला पी I Raosaheb Wakchaure यांच्या सुगावमध्ये वाढदिवस झाला. काही दिवसापूर्वी हसवणाऱ्या या रावसाहेबनं आज मात्र संपूर्ण गावाला रडवलं. आयुष्यात खूप माणसे भेटतात, वाऱ्याच्या झुळकेप्रमाणे येतात, ओठांवर हसू फुलवतात आणि क्षणार्धात अश्रूंच्या धारेनं आपल्या अनंत आठवणी ठेवून परलोकी निघून जातात. कष्टातून संसार फुलवणाऱ्या विठ्ठल शिंदे सरांना आपल्या मुलाचा मृत्यू डोळ्यानं पाहावा लागला. रावसाहेबला लहानाचा मोठा करून एक हिरा बनवला. आपले अनंत स्वप्ने मुलामध्ये पाहिली, परंतु तोच रावसाहेब वडिलांनी पाहिलेली स्वप्ने मागे ठेवून अनंतात विलीन झाला. जो आवडतो सर्वांना तोच आवडे देवाला. परमेश्वर शिंदे कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो हीच प्रार्थना.
दहा वर्ष एकदम निष्कलंक सेवा केलेली, छोटा अधिकारी असो, कर्मचारी असो, प्रत्येक पोलीस स्टेशनच्या प्रत्येकाचा असा एक लाडका अधिकारी आज मुंबई पोलिसांनी, त्याबरोबर महाराष्ट्र पोलीस दलाने गमावला आहे. त्या दुःखातून सावरण्याची त्यांच्या परिवाराला परमेश्वर इच्छाशक्ती देवो आणि त्यांच्या आत्म्यास शांती लाभो, एवढे बोलून माझं.